लोकसभा निवडणूक आता काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. सर्वच पक्ष निवडणुकीसाठी कामाला लागले आहेत. दरम्यान पुणे लोकसभा मतदारसंघातून लोकसभेसाठी मनसे नेते साईनाथ बाबर आणि वसंत मोरे इच्छुक आहेत. दोघांनी निवडणूक लढवण्याची इच्छा पक्षाकडे जाहीररित्या व्यक्त केली आहे. तसेच मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी देखील पुणे दौरे सुरू केले आहेत. raj thackeray यांनी पुणे शहराकडे लक्ष केंद्रित केले आहे. काही दिवसांपूर्वी या दोघांपैकी कोणाला उमेदवारी देणार यांचे स्पष्ट संकेत raj thackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी दिले होते. त्यानंतर वसंत मोरे यांनीही आपली तयारी सुरू ठेवली. आता मनसे नेते वसंत मोरे यांनी फेसबुक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टवरून जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या पोस्टमुळे वेगवेगळे अर्थ काढले जात असून मनसेमधील गटबाजी समोर आल्याचे बोलले जात आहे. वसंत मोरे यांची ही पोस्ट सोशल मीडियावरच नाही तर पुण्यातील राजकारणात खळबळ उडवणारी ठरली आहे. वसंत मोरे यांनी पोस्टमध्ये म्हटलंय की एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस शांत होतो. त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो ना कोणाकडून अपेक्षा करतो. ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात वसंत मोरे यांनी लिहिलेल्या या भावनिक पोस्टचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. काही दिवसांपूर्वी raj thackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे पुण्यात आल्या होत्या. त्यावेळी कार्यक्रमात त्यांनी एक मोठं वक्तव्य केलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की साईनाथ बाबर यांना मला वरच्या पदावर पाहायचं आहे. त्यांना आता महापालिकेत पाठवायचे नाही, त्यांना दिल्लीत पाठवले तर दुधात साखर पडेल. त्यानंतर मनसेकडून साईनाथ बाबर यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली होती. दरम्यान वसंत मोरे यांच्या पोस्टवर सोशल मीडियातून संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. आताची वेळ फक्त सहन करायची आणि निष्ठा दाखवायची आहे, तर सबर का फल बहुत मीठा होता है, अशाही प्रतिक्रिया वसंत मोरे यांच्या पोस्टवर येत आहेत. तर जिथे आपल्या निष्ठेची कदर केली जात नाही तिथे आपण आपले निर्णय घेतलेच पाहिजेत, अशाही प्रतिक्रिया वसंत मोरे यांच्या पोस्टवर येत आहेत. त्यामुळे वसंत मोरे आता कोणता निर्णय घेणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.